राशपचा रावेरमधील उमेदवार ठरला आहे. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. शरद पवार यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. राशपचा रावेरमधील उमेदवार ठरलाय. शरद पवार यांच्याकडून घोषणा करण्यात आली. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राशपकडून रावेरमधील उमेदवार हा ठरवण्यात आला आहे. राशपचा रावेरमधील उमेदवार जाहीर झालाय. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. या संदर्भात शरद पवार यांनी घोषणा केली आहे. राशपकडून रावेरमधील उमेदवार ठरवण्यात आला. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. राशपचा रावेरमधील उमेदवार हा जाहीर झालेला आहे. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. या संदर्भात शरद पवार यांनी घोषणा केली आहे. राशपचा रावेरमधील उमेदवार ठरलाय. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. शरद पवार यांच्याकडून या संदर्भात घोषणा करण्यात आली आहे. राशपचा रावेरमधील उमेदवार ठरला आहे. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. शरद पवार यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. रावेरमधून राशपचा उमेदवार ठरलाय. शरद पवार यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. आपले प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. जुगल, राशपचा उमेदवार ठरलेला आहे. रावेरमधून आता ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. काय अधिकची माहिती?
पुणे येथे आज शरद पवार यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. यामध्ये ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांच्या नावाची घोषणा ही करण्यात आली आहे. रवींद्र पाटील हे या सहकार महर्षी म्हणून त्यांची ओळख आहे आणि शरद पवार यांचे निकटवर्तीय म्हणून रवींद्र पाटील हे ओळखले जातात. एकनाथ खडसे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार असल्याने आपली उमेदवारी न घेतल्याने शेवटी महाविकास आघाडीकडे उमेदवार कोण असा प्रश्न निर्माण झाला असताना आज पुण्यात शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आज ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांचं नाव हे या ठिकाणी निश्चित करण्यात आलं आहे आणि महाविकास आघाडीकडून थेट रावेर लोकसभेसाठी उमेदवार हा ठरला आहे.
यासाठी आणखीन कोणाची नावं समोर होती का? संभाव्य उमेदवार कोणी होते का?
यामध्ये संभाव्य उमेदवार म्हणून उद्योजक श्रीराम पाटील यांच्या नावाची चर्चा होती, माजी आमदार संतोष चौधरी यांच्या नावाची चर्चा होती आणि एकंदरीतच बघितलं शरद पवार यांचे निकटवर्ती असलेले रवींद्र पाटील यांना महाविकास आघाडीकडून रावेर लोकसभेची उमेदवारी ही जाहीर करण्यात आली आहे. सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अनुभव असून शरद पवार यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे आणि रक्षा खडसे यांना एक मोठं आव्हान रवींद्र पाटील हे देऊ शकतात, त्यामुळेच त्यांच्या नावाची ही घोषणा ही करण्यात आली आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती.